श्री स्वामी समर्थ. उद्यापासून पितृपक्षाला सुरुवात होत आहे. उद्यापासून म्हणजेच 18 सप्टेंबरपासून ते 2 ऑक्टोबरपर्यंत 15 दिवस हा पितृपंधरवडा असणार आहे. आणि या 15 दिवसांमध्ये आपल्याला पितरांची एक साधी सोपी सेवा करायची आहे. पितृपक्षाला आपण महत्त्व देतो, कारण असं म्हणतात की या 15 दिवसांमध्ये आपण पितरांची जितकी जास्त सेवा करेल तितके पित्र आपल्याला आशीर्वाद देतात. तर पक्ष पंधरावडा, पितृपंधरावडा, पितृपक्ष, श्राद्धपक्ष अशा नावांनी हा पंधरावडा ओळखला जातो. आणि हा पंधरावडा हा संपूर्णतः पितरांना समर्पित असा असतो. या दिवशी, या 15 दिवसांमध्ये ज्या दिवशी आपल्या पितरांची तिथी असेल त्या दिवशी आपण पितरांना नैवेद्य अर्पण करतो. पण आपल्याला आणखीन एक अगदी साधा सोपा उपाय आपल्याला पितरांसाठी करायचा आहे, ते म्हणजे की आपल्याला घरामध्ये आपल्या पितरांच्या नावानं एक दिवा रोज लावायचा आहे. 15 दिवस आपण रोज लावायचा आहे. जर का समजा तुम्हाला 15 दिवस रोज हा दिवा लावणं शक्य नसेल तर जितके शक्य असेल तितके दिवस तुम्ही हा दिवा लावू शकता. त्याच पद्धतीनं समजा स्त्रियांना मासिक धर्म असेल तर तो सोडूनसुद्धा, ते दिवस सोडूनसुद्धा तुम्ही हा दिवा लावला तरी चालेल, किंवा त्या दिवसांमध्ये घरातल्या कोणत्याही पुरुष मंडळींनी हा दिवा लावला तरी काहीच हरकत नाही. तर आपल्याला हा दिवा कसा लावायचा आहे, कशाचा लावायचा आहे, त्यामध्ये कोणतं तेल वापरायचं आहे, त्याची वात जी असते ती कोणत्या दिशेला करायची आणि कशा पद्धतीनं दिवा लावायचा आहे, हे सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझं चॅनल पाहिलं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. तर आपल्याला शक्यतो मातीचा दिवा घ्यायचा आहे, म्हणजे दिवाळीमध्ये आपण जी पंती वापरतो ती पंती घ्यायची आहे, त्यामध्ये मोहरीचं तेल घालायचं आहे आणि त्यामध्ये कापसाची वात घालून हा दिवा रोज तिन्ही सांजेला संध्याकाळी आपल्याला आपल्या घरामध्येच प्रज्वलित करायचा आहे, देवाऱ्यासमोर करायचा नाही आहे. आपल्या घराची जी दक्षिण बाजू असेल, दक्षिण भिंत असेल, दक्षिण भाग असेल, दक्षिण भागामध्ये आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. किमान 20 ते 30 मिनटं हा दिवा प्रज्वलित राहील इतकं त्यामध्ये तेल घालायचं आहे. कारण हा दिवा लावत असताना आपण आपल्या पितरांची आठवण काढतो, असा त्यांची सेवा करत आहे असा त्याचा समज होतो आणि आपले पित्र जे असतात ते आपल्याला आशीर्वाद देतात. भरभरून आशीर्वाद दिल्यामुळं आपल्या घरातले पितृदोष नाहीसे होतात. पितृदोष म्हणजे काय, पितृदोष कुणाला लागतो, पितृदोष कमी करण्यासाठी तुम्ही काय काय करू शकता याविषयीचा आम्ही ऑलरेडी एक व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, पण थोडक्यात सांगते. जर का तुमच्या घरामध्ये काही केल्या बरकत नसेल, घरामध्ये सतत वादविवाद होत असतील, लक्ष्मी घरामध्ये टिकत नसेल, घरामध्ये संतान होत नसेल, लग्न जमत नसतील, कुठल्याही कामाला कुठूनही काहीही अडथळे येत असतील, हाती घेतलेलं काम पूर्ण होत नसेल तर त्याचा अर्थ की घरामध्ये थोडा बहुत का होईना पितृदोष आहे. काही जणांना प्रखर पितृदोष असतो तर काही जणांना अगदी सौम्य प्रकारचा पितृदोष असतो. पितृदोष कसाही असला तरी आपली कामं बिघडतात. त्यामुळं आपल्याला जितकं शक्य होईल तितकं पितरांची सेवा ही करायची आहे आणि पितरांच्या नावानं आपल्याला दीप प्रज्वलन करायचं आहे. या दिवसामध्ये, या 15 दिवसामध्ये तुम्ही पितृकवचसुद्धा पठण करू शकता किंवा ओम पितृदेवताय नमः ह्या मंत्राचा जप तुम्ही करू शकता. असं केल्यामुळं आपल्या पितरांचे आशीर्वाद आपल्या घरावर, आपल्या सगळ्यांवर, आपल्या घरातले जे मंडळी असतात, सदस्य असतात त्यांच्यावर पितरांचा आशीर्वाद हा कायम राहतो आणि आपल्या घराला कायम बरकत येते. पितृपक्षामध्ये तुम्ही आणखीन काही गोष्टी करू शकता, ते म्हणजे की तुम्ही गाईला दररोज घास देऊ शकता. तो घास चपातीचा, पोळीचा असेल किंवा हिरव्या चाऱ्याचा एखादा घास असेल तर गाईला तुम्ही रोज काही ना काही अन्न या पितृपक्षाच्या 15 दिवसामध्ये दिलं तरीसुद्धा ते आपल्या पितरांपर्यंत पोचतं असं म्हणतात. आणखीन एक उपाय म्हणजे सकाळी उठल्यानंतर एक तांब्याभर पाणी आपल्या दारावर, घरातल्या प्रवेशद्वारावर हे शिंपडायचं आहे, टाकायचं आहे. आपल्या दाराबाहेर हे पाणी शिंपडायचं आहे. असं म्हणतात की पितृ लोकामध्ये पाण्याची कमतरता आहे आणि आपले पितृ हे दर अमावस्येला आपल्या उंबरठ्यावर बसलेले असतात आणि ह्या पितृपक्षामध्ये तर 15 दिवस पितृ आपल्या घराच्या बाहेर उभे असतात की कधी आपले वंशज त्यांना नैवेद्य अर्पण करतील किंवा पाणी देतील. तर आपण हे जर का पाणी शिंपडलं तर ते पाणी पिऊन ते पितृ जे असतात ते तृप्त होतात आणि आपल्याला चांगले शुभाशीर्वाद देतात. त्यामुळं आपल्याला दररोज थोडंसं का होईना पाणी हे शिंपडायचं आहे. तर अशा पद्धतीचे सोपे सोपे उपाय करायचे आहेत. दिवा लावताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपल्याला त्यामध्ये मोहरीचं तेल घालायचं आहे आणि थोडेसे काळे तीळ आपण यामध्ये टाकायचे आहेत आणि पितरांचं स्मरण आपल्याला करायचं आहे. जर का तुम्हाला 15 दिवस दिवा लावणं शक्य झालं नसेल तर अगदी 1-2 दिवस दिवा लावला तरी चालेल, 4 दिवस दिवा लावला तरी चालेल. होता होईल तितकी पितरांची सेवा या 15 दिवसांमध्ये नक्की करा. उद्यापासून पितृपक्षाला सुरुवात होत आहे. तर पितृपक्षाच्या विषयीचे आणखीन बरेचसे व्हिडिओ आपल्या चॅनलवर मी लवकरच पोस्ट करेन. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.